विठूकडे मन चालताना भान, शुद्धीवर नाही तन, आनंदा उधाण. यंदाच्या आषाढी वारीमध्ये पोलीस दलासोबत होमगार्ड जवानांचा बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याच्या मार्गावर वाहतूक नियोजन, गर्दी नियंत्रण यासारख्या महत्त्वाच्या कामांमध्ये हे जवान पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. या होमगार्ड जवानांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरिया.
आषाढी वारीमध्ये आपण जर बघितलं तर पोलिसांबरोबर खांद्याला खांद्या लावून होमगार्डचे जवान सुद्धा आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सज्ज झालेले पाहायला मिळतात. संपूर्ण आषाढी वारीमध्ये होमगार्डांची संख्या यंदाच्या वर्षी जास्त वाढलेली आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या ठिकाणी आपण पाहतो की अनेक होमगार्ड जे आहेत वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून त्यांना या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणात होमगार्डांची संख्या आपल्याला पाहायला मिळते, काय कारण आहे?
नाही नाही, दरवर्षीप्रमाणे काय झालेलं आहे माहिती आहे का, की वारकरी संप्रदायाची ना जवळजवळ संख्या वाढत चाललेली आहे. त्यामुळे शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की काहीतरी होमगार्डनी जास्त संख्या पाठबळ त्यांच्या संरक्षणासाठी, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पाळावा अशी शासनाची मान्यता होती.
कसं नियोजन असतं तुमच्याकडं? किती वर्ष झालं तुम्ही वारीचं नियोजन करताय?
नियोजन वारीचं तर मग गेले 15-16 वर्ष झाले मी बंदोबस्त करतोय. व्यवस्थित बंदोबस्त चालू असतो. ट्रॉफिक व्यवस्थित सुरळीत काढतो आम्ही. पोलीस जसे आम्हाला बंदोबस्त पॉईंट टाकतील तसं व्यवस्थित बंदोबस्त पॉईंट व्यवस्थित करत असतो आम्ही.
यंदा वारीचा बंदोबस्त जास्त वाढल्यामुळं होमगार्ड महिलांची संख्या वाढवलेली आहे आणि गेले 10 वर्ष झाले मी ही दिंडी म्हणजे पालखीची वारी करते. त्यामुळं वारीत आल्यामुळं खूप असा आनंद पण होतो आणि त्याचबरोबर आपल्याला थोडासा म्हणजे घरा वेगळं व्यतिरिक्त वातावरण पण असं वाटतं.
यंदा जास्त वारीची संख्या जास्त, चांगला पाऊस झाल्यामुळे वारीची संख्या जास्त आहे लोक येणारी, त्यामुळं होमगार्डची संख्याही वाढवलेली आहे. पोलीस पण जास्त प्रमाणात आहेत आणि आम्हाला ब्रिफिंगच्या वेळेस सगळं सांगितलेलं की गाड्या एका साईडनी सोडा, पब्लिक एका साईडनी सोडा, की जेणेकरून काही अपघात घडू नये, लोकांना त्रास होऊ नये. आणि वारीमध्ये आल्यावर खूप आनंद होतोय की आपल्या ह्या पारंपरिक पद्धतीने जगायला मिळतंय, ह्याचा खूप आनंद होतोय.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटील सह निलेश खरमरे, झी मीडिया, बेलवडी.